सर, अशोक चव्हाणांच्या काँग्रेसमध्ये येण्यामुळं काँग्रेसचा गड ढासळला, मात्र भाजपचा गड हा मजबूत झालाय का, काय वाटतंय?
नांदेड लोकसभेच्या दृष्टीनं खासदार अशोकराव चव्हाण नांदेडमध्ये आल्यामुळे, नांदेडच्या प्रचाराच्या कामात आणि भाजपमध्ये आल्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे. आणि मागच्या वेळेस आमचा उमेदवार, आमचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर चाळीस हजार मतांनी निवडून आले होते, पण यावेळेस आमचा संकल्प आहे किमान दोन लाखापेक्षा जास्त मतांनी नांदेड लोकसभा आम्ही जिंकू. आणि अशोकराव चव्हाण आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे नक्कीच आमची ताकद वाढलेली आहे. आणि त्याहीपेक्षा प्रधानमंत्री मोदी साहेबांनी मागच्या दहा वर्षात जी विकासाची कामं केली, गोरगरिबांसाठी जी कामं केली, ती अत्यंत चांगली कामं केलीत, ती जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत आणि नक्कीच जनता संपूर्णपणे कमळाला म्हणजेच भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद देणार आहे.
ज्या पद्धतीनं नाशिकमध्ये छगन भुजबळांना विरोध होतोय त्यानुसार त्या ठिकाणी छगन भुजबळांचा ऑप्शन म्हणून संघाकडून इतर उमेदवारांची चाचपणी सुरू असं समजतंय.
नाशिकबद्दल काय चाललं याची काही माहिती मी घेतलेली नाही, पण महायुतीचे नेते योग्य तो निर्णय घेतील आणि नाशिक हा सुद्धा हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे. प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जाऊन तिथे सभा घेतलेली आहे, म्हणून नाशिकचा जो कोणी उमेदवार असेल, जो महायुतीच्या माध्यमातून येईल, तो नक्कीच जिंकेल आणि चांगल्या मताने जिंकेल.
ये तुमच्यासोबतचेच नेते एकेकाळी एकनाथ खडसे यांना म्हटलं होतं की एकनाथ खडसे हा विझलेला दिवा आहे आणि त्याच विझलेल्या दिव्याला आज सोबत घेण्यास आपण तयार तयार आहात.
तो भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पा नेत्यांचा निर्णय आहे आणि जो राष्ट्रीय नेते निर्णय घेतात तो चांगलाच निर्णय असतो आणि आम्ही त्याचं स्वागत करणार आहोत.
शेवटचा प्रश्न सर, ज्या पद्धतीनं भाजपांनी वेगवेगळ्या नेत्यांवर आरोप केलेले होते आणि त्यानुसार ते सर्व नेते आज भाजप सो सोबत आहेत, त्यांच्यावर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते, आज त्यांना संवैधानिक पदं दिले दिल्या गेलेत, हे या एका प्रकारे ब्लॅकमेलिंग नाही का भाजपाचं?
ब्लॅकमेलिंग म्हणता येणार नाही. जरी कुणावर आरोप असतील तर त्या आरोपाची चौकशी चालूच आहे. आरोपाची चौकशी काही कुणी थांबवलेली नाही आहे. सरकार सरकारचं काम करतं, पक्ष पक्षाचं काम करतो, संघटना संघटनेचं काम करतं. म्हणून ज्यांच्यावर कोणाचे आरोप असतील ते क ती चौकशी चालूच आहे, थांबलेली नाही आहे ती.
हिंगोली लोकसभेमध्ये नाराजांचा जास्त सूर आहे, मोठ्या प्रमाणामध्ये नाराज ज्या पद्धतीनं सुमठाणकर असतील, श्यामभारती महाराज असतील आणि इतर जे लोक आहेत जे ज्यांनी गेल्या पाच वर्षापासून हिंगोली लोकसभेत राबतायत, मात्र त्यांना उमेदवारी न दिल्यावर नाराजांचा सूर जास्त आहे, त्यांची नाराजी मिटली आहे?
हिंगोली मतदारसंघामध्ये तीन भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अपक्ष फॉर्म भरलेले होते, त्यांना कुठलाही बी फॉर्म दिलेला नाही आहे. काल मी स्वतः माननीय गिरीशभाऊ महाजन आणि श्रीकांतजी भारतीय आम्ही गेलो होतो, त्यांची समजूत काढलेली आहे आणि ते तिघही जण आज फॉर्म वापस घेणार आहेत. म्हणून कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टीमध्ये बंडखोरी होणार नाही. शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम हे सुद्धा चांगल्या मतांना निवडून येतील आणि येणाऱ्या प्रधानमंत्री ज्यावेळेस तिसरी टर्मची सुरुवात होईल त्यावेळेस हिंगोली मतदारसंघ असेल, नांदेड असेल आणि परभणी ही तीन लोकसभा पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आहेत, म्हणून तिन्ही आम्ही जिंकू आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
हिंगोली लोकसभेचे महायुतीचे अगोदरचे जे खासदार आहेत त्यांच्या नाराजीमुळं भाजपाचे नुकसान होण्याची शक्यता असं बोललं जाते.
संघटनात्मक भारतीय जनता पार्टी बूथपर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं ध्येय एकच आहे की येणारी निवडणूक ही आम्हाला किमान पंचेचाळीस जागा तरी Maharashtra त जिंकायच्यात. म्हणून कुठलंही संघटन जे बनतं ते एका विचाराने बनतं. भारतीय जनता पार्टीचा एक विचार आहे, विचार म्हणजे राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व, या दोन्हीही विचाराने आम्ही पक्के बांधलेले आहोत. म्हणून कुठलाही विचार न करता सध्या एकच विचार आहे, महायुतीचा उमेदवार निवडून आणणं, आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही ते करतोय.
शेवटचा प्रश्न सर, गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत महायुतीनं आपली जी जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सोडून उद्या पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलेलं आहे. सर्व आता काही आलबेल नाही ना, सर्व व्यवस्थित आहे?
नक्कीच महायुतीचे तिन्ही नेते म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, ते एकत्र बसून जो निर्णय घेतील तो महायुतीसाठी चांगलाच असेल.
तर हे आपल्यासोबत होते मंत्री भागवत कराड, ज्यांनी सांगितलं की महा महायुतीचा जो तिढा आहे तो अद्याप संपलेला आहे आणि येत्या कालावधीमध्ये देशात आणि राज्यात येणारं सरकार हे भाजपचंच असेल आणि त्या पद्धतीनं लीडनं प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील जो काही उमेदवार आहे तो नक्कीच निवडून येईल. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.